आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वीच शिक्षकांच्या जागा भरा, शिक्षक भरती संघटनेचे उपाध्यक्ष प्रशांत शिरगुर यांची मागणी. आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी शिक्षकांच्या जागा भरण्याची मागणी भंडारकवठे येथील रहिवासी तथा स्पर्धा परीक्षा समन्वय समिती आणि शिक्षक भरती संघटनेचे उपाध्यक्ष तथा प्रवक्ता प्रशांत शिरगुर यांनी रविवारी दुपारी पत्रकारांशी बोलताना केली आहे. मुळात 80% पद भरती करण्यासाठी वित्त विभागाने मंजुरी दिली असून शासन याकडे दुर्लक्ष करीत आहे आणि त्यामध्येच इंग्रजी माध्यमाच्या जागा वाढवून मराठी माध्यमाच्या अभियोग्यता धारकावर अन्याय केला जात आहे. शासनाने इंग्रजी माध्यमाच्या जागा कमी करून मराठी माध्यमाच्या जागा वाढवून द्यावी, सोबतच प्रत्येक अभियोग्यता धारकांना आपल्या गुणवत्तेनुसार संधी मिळावी, अशी मागणी दक्षिण तालुक्यातील भंडारकवठे येथील रहिवासी स्पर्धा परीक्षा समन्वय समिती तथा शिक्षक भरती संघटनेचे प्रशांत शिरगुर यांनी रविवारी दुपारी पत्रकारांशी बोलताना केली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.